सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यातून निघून गेलेत. याला या सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला अडुसष्ट वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त मी प्रथमतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली अर्पण करतोय आणि त्या अनुषंगाने त्यांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी काही बाबी मी आपल्यासमोर उघड करण्याचा प्रयत्न करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा विचार करत असताना आपण त्यांनी दिलेले प्रत्येक संदेश आणि त्याचे मर्म आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण समाज जीवनामध्ये ते समजून घेण्याचा आणि तशा प्रकारे प्रचार आणि प्रसार करण्याची मालिका निर्माण न झाल्यामुळे एकंदरीत चळवळीची वाताहत होत चाललेली आहे असं आपल्या लक्षात येत आहे. या अनुषंगाने विचार करता वर्तमानात लोकसभा आणि राज विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये बहुजन समाजाच्या राजकारणाची जी वाताहत झालेली आहे त्या अनुषंगाने साकल्याने विचार होण्याची आवश्यकता आहे. याचा विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एके ठिकाणी असं म्हटलं होतं, "Political party does not exist for winning election but for educating, agitating and organizing the people." हे जे महत्त्वपूर्ण वाक्य आहे ते राजकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने समजून घेण्याची नितांत आवश्यकता आहे, जेणेकरून राजकारणात केवळ निवडणुका जिंकणे हा राजकीय पक्षाचा उद्देश नसून तो त्यांनी जनतेला शिक्षित करणे आणि शिक्षित झालेल्या जनतेला त्यांच्या हक्क अधिकारासाठी संघर्ष करण्यासाठी, संघटित करण्यासाठी सुद्धा संघर्ष केला पाहिजे, यासाठी प्रयत्न करणे नितांत आवश्यकता आहे. पण तशा प्रकारची कार्यवाही कुठल्याही पक्ष संघटना आणि संस्थेकडून पाहायला मिळत नसल्यामुळे एकंदरीत चळवळीची वाताहत झाली आहे असं आपल्याला पाहायला मिळते. बाबासाहेब आंबेडकरांनी नऊ मार्च एकोणीसशे चोवीसला मुंबईच्या दामोदर हॉलमध्ये बैठक घेतली होती की आपणाला एक केंद्रीय स्तरावरची संस्था निर्माण करायची आहे. त्या अनुषंगाने चर्चा करण्यात आली होती. त्या चर्चेमध्ये जे बाबासाहेबांनी ब्रीद वाक्य सांगितलं होतं ते ब्रीद वाक्य असं होतं, एज्युकेट, एज्युटेट अँड ऑर्गनाईज. अर्थात शिका, शिकवा, संघर्ष करा, चेतवा आणि चेतलेल्या लोकांना त्यांच्या हक्क अधिकारासाठी संघटित करा. म्हणजे ही जी पायऱ्या, तिन्ही पायऱ्या होत्या, त्यातील मूलनिवासी बहुजन समाजातील पक्ष संघटना चालवणाऱ्या लोकांनी ही त्रिसूत्री नीट समजून न घेतल्यामुळे अनेक लोक शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असाच संदेश देत आहेत. तो तसा संदेश नसून एज्युकेट, एज्युटेट अँड ऑर्गनाईज, अर्थात शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा असा आहे. आपण संघटित होण्यामुळे साठी संघर्षच न केल्यामुळे आपल्या समाजातील माणसं विखुरलेली आहेत, विभाजित झालेली आहेत आणि त्यांचे पुनश्च ऐक्य होण्याची परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली नाही आहे. तर आपण संघटित होण्यासाठी संघर्ष करावा लागतो हे सुद्धा समजून घेणे नितांत आवश्यक आहे. या त्रिसूत्रीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे बेचाळीसला वीस जुलै एकोणीसशे बेचाळीसला नागपूर येथे जी परिषद घेण्यात आली होती त्या परिषदेमध्ये educate, agitate, organise, not to lose hope and be courageous अशा प्रकारचा बाबासाहेबांनी संदेश दिला होता. अर्थात शिका, संघर्ष करा, संघटित व्हा आणि आशा सोडू नका आणि धैर्याने काम करत राहा, हे जे बाबासाहेबांनी सांगितलं या त्रिसूत्रीला पंचसूत्रीमध्ये जे परावर्तित केलेले आहे या दोन्हीचे मर्म आपण समजून घेतले पाहिजे आणि समाजाला संघटित करण्यासाठी काम केलं पाहिजे. या अनुषंगाने विचार करताना पुढे चालून बाबासाहेबांनी चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला सारनाथ येथे असं म्हटलं होतं की बौद्धांचे आद्य कर्तव्य आहे की त्यांनी दर रविवारी बुद्ध विहारात गेलेच पाहिजे. हा जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपल्यासाठी आदेशयुक्त संदेश असेल तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून आपण हा आदेश कितपत पाळत आहोत याचा सुद्धा आपण स्वतः स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. काय आपण खरोखरच दर रविवारी बुद्धविहारात जात आहोत काय, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आणि समजा आपण जात असलो तर आपण त्या विहारात जाऊन नेमकेपणाने काय करीत आहोत याचा सुद्धा साकल्याने विचार करण्याची गरज आहे. आणि विहारात जात असताना आपण आपल्या परिवारातील अपत्य आणि इतर सर्व फॅमिलीसह मेंबरना कुटुंबासह विहारात जातो काय हा सुद्धा प्रश्न विचारण्याची नितांत आवश्यकता आहे. ते न होत असल्यामुळे आपल्या समाजातील युवक या चळवळीपासून फार कोसो दूर आहेत. तर या युवकांना सामावून घेणे हे सुद्धा आपले अग्रकर्तव्य असलं पाहिजे आणि प्रत्येक बौद्धाने विहारामध्ये कुटुंबासह गेलं पाहिजे, जेणेकरून कुटुंबातील सर्व सदस्यांना त्या अनुषंगाने नेमके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही संकल्पना का मांडली होती आणि विहारात गेल्याने काय निष्पन्न होते याची त्यांच्यावरती सांस्कृतिक प्रभाव असेल आणि त्या प्रभावापोटी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून पुढे का, कार्यासाठी पुढे येतील ही बाब आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला असं म्हटलं होतं की प्रज्ञाशील करुणेवर आधारित असलेला बौद्ध धर्म हा माणसा माणसाला जोडण्याचा प्रयत्न करतो, त्याचा मध्यवर्ती सिद्धांत हा समता आहे. जर बौद्ध धर्माचा मध्यवर्ती सिद्धांत समता असेल आणि ते समतेचे तत्व भारताच्या राज्यघटनेमध्ये अंतर्भूत केले असतील, तर मग भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी नीट होते का, हे सुद्धा आपण समजून घेण्याची नितांत आवश्यकता आहे. भारताचे संविधानाच्या अनुषंगाने बोलत असताना आपण याचा सुद्धा विचार केला पाहिजे की समाज जीवनामध्ये अनेक लोक संविधान संविधान असं म्हणत असतात, पण आपण केवळ संविधान म्हणून चालणार नाही, तर आपण भारताचे संविधान असंच म्हटलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे संविधान लिहित असताना तीनशे पंच्याण्णव कलमाचे जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा तीनशे त्र्याण्णव नंबरचं एक स्वतंत्र कलम लिहिलं होतं. त्या कलमामध्ये असं म्हटलेलं आहे की या संविधानास यापुढे भारताचे संविधान, the constitution of India, Bharat का संविधान असंच म्हटलं पाहिजे. याचा अर्थ असा होतो की भारताचे संविधान म्हणत असताना भारत आणि संविधान या दोन शब्दांना विभक्त करता येत नाही. जर त्या दोन शब्दांना विभक्त केले तर त्यांना काहीही अर्थ उरत नाही. केवळ संविधान म्हणणे किंवा केवळ भारत म्हणणे यातून भारताचे संविधान असा अर्थ पुढे जात नाही. तर समाज जीवनावर बिंबवण्यासाठी आपण कुठल्या संविधानाविषयी बोलत आहोत याचा अर्थबोध व्हावा असं वाटत असेल तर भारताचे संविधान असंच म्हटलं पाहिजे. इंग्रजीमध्ये the constitution of India असं म्हटलं पाहिजे, तर हिंदीमध्ये भारत का संविधान असं म्हटलं पाहिजे, जेणेकरून ते कलम लिहिण्यामागचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्देश होता त्या उद्देशाची पूर्ती होऊ शकेल. अन्यथा केवळ संविधान संविधान जर आपण म्हणत राहिलो, संविधान रॅली, संविधान प्रतिष्ठान, संविधान मार्च, तर नेमकं कुठल्या संविधानाविषयी आपण बोलत आहोत याचं नीटसं आकलन समोरच्या लोकांना होणार नाही आणि तसं होऊ नये याची जाणीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना होती. त्यामुळे त्यांनी एका स्वतंत्र कलमाची निर्मिती केलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी ते लिपिबद्ध केलेलं आहे. याची जाणीव ठेवून आपण ते जसे तसं मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यापुढे जाऊन आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घेत असताना शासनाने प्रकाशित केलेले सर्व प्रकारचे जे खंड आहेत त्या खंडामध्ये बाबासाहेबांनी जे संदेश दिलेले आहेत ते संदेश आपण नीट समजून घेतले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही रिटर्न डॉक्युमेंट होती, त्यामुळे त्यांनी सर्व बाबी लिखित स्वरूपात आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यांनी या सर्व बाबी आपल्याला लिखित स्वरूपात उपलब्ध करून दिल्या नसत्या तर कदाचित आपण संदर्भासह बोलू शकलो नसतो. त्या सर्व बाबी लिखित स्वरूपात असल्यामुळे आज आपण संदर्भासह सांगत आहोत की नेमके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्या वेळेस काय म्हटलेलं आहे आणि तसं काय म्हटलेलं आहे याची कारणं सुद्धा आपण तपासली पाहिजे. त्यावेळेसची परिस्थिती आणि आजच्या काळातली परिस्थिती याच्याशी संयुक्त ठरेल अशा प्रकारच्या बाबी समाज जीवनावर बिंबवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीत समविचारी लोकांनी आपल्या विकासासाठी किमान एकत्र येण्याची नितांत आवश्यकता आहे. अनेक जण चळवळ चालवत आहेत, पण ते विभक्त होऊन चळवळ चालवत असल्यामुळे त्याचा फारसा परिणाम होताना दिसत नाही आहे. परिणाम होत तेव्हाच होऊ शकतो जेव्हा ही चळवळ संयुक्तपणे एकत्र मांडली जाईल. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनामध्ये एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसला मूकनायकची स्थापना केली होती. त्यांनी त्याच प्रकारे जनता, समता, बहिष्कृत भारत आणि प्रबुद्ध भारत अशा प्रकारची वर्तमानपत्रे सुद्धा चालवली होती. जर बाबासाहेबांनी त्या काळामध्ये वर्तमानपत्रे चालवली असतील तर आजच्या काळामध्ये बाबासाहेबांचे आंदोलन चालवणारे त्यांचे कार्यकर्ते आणि अनुयायी कुठल्या प्रकारची प्रचार आणि प्रसार माध्यमं चालवत आहेत हा प्रश्न त्यांनी स्वतः विचारला पाहिजे. कारण आपण समाज जीवनामध्ये असं म्हणत असतो की मीडियाशिवाय काही होऊ शकत नाही, पण आपण स्वतःचा मीडिया निर्माण करण्यासाठी मात्र फारसा प्रयत्न करताना दिसत नाहीत. आपण शत्रूच्या मीडियावर ज्या काळापर्यंत अवलंबून राहणार त्या काळापर्यंत शत्रू त्यांचं काय म्हणणं आहे हे आपल्यावर बिंबवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून आपल्याला खरोखरच फुलेशाहू आंबेडकरांना ची विचारधारा जर समाज जीवनामध्ये बिंबवायची असेल तर आपल्याला स्वतःची स्वतंत्र वर्तमानपत्रे निर्माण करावी लागतील. जसं बाबासाहेबांनी मूकनायक चालवलं होतं तसंच वर्तमान काळामध्ये आपल्याला नवीन वर्तमानपत्रे चालवावे लागतील. सध्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारची परिवर्तनवादी विचारांची वृत्तपत्रे चालत आहेत. त्या वृत्तपत्रांचा मोठ्या प्रमाणामध्ये आपण प्रचार आणि प्रसार करण्याची नितांत आवश्यकता आहे. आपलं हे प्रमुख कर्तव्य आहे की आपण बाबासाहेबांच्या चळवळीला मोठ्या प्रमाणामध्ये प्रचारित आणि प्रसारित केलं पाहिजे, तरच आपण बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने आदरांजली अर्पण करत आहोत असं होईल. अन्यथा आपण बाबासाहेबांचं कार्य पुढे नेण्यासाठी सक्षम ठरू शकलो नाही तरी किमान प्रयत्न करत आहोत याची तरी समाजाला जाणीव व्हावी यासाठी आम्ही कृतिशील कार्यक्रम राबवले पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली अर्पण करतो, त्रिवार आदरांजली अर्पण करतो आणि मी माझ्या वाणीला इथं विराम देतोय. जय भीम, नमो बुद्धाय.